चिमूर विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार बंटी भांगडिया हे आपल्या परिवारासह मतदान करून आपल्या विधानसभा क्षेत्रात बूथवर भेटीगाठी देत कार्यकर्त्यांशी चर्चा करत आहेत. अशातच बंटी भांगडिया यांनी नेरी शहराला भेट देत पंढरीनाथ देवस्थान येथे जाऊन दर्शन घेतले व सर्व मतदारांना बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकारानुसार प्रत्येकाने आपलं मतदान करावं असं स्टार महाराष्ट्राच्या माध्यमातून आवाहन केलं आहे.
केलं. आपल्यासोबत आमदार बंटी भाऊ भाऊ आपण मतदान केलं. आपण नागरिकांना जवळ आपण नागरिकांना काय अ, संदेश द्याल या माध्यमातून?
मी माझ्या मतदारसंघातल्या जनता जनार्दनाला, मतदार राजाला हीच विनंती करेल, आज आपल्याला बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जो अधिकार मिळवून दिलेला आहे मतदानाचा, तो आपला मतदानाचा अधिकार त्यांनी बजवावं, वेळेत वेळ काढून मतदान आपलं करून घ्यावं आणि या देशाचा, राज्याचा, या मतदारसंघाचा विकासाला आपलं मत द्या.
तेवीस तारखेला किती वाजता गुलाल उधळेल भाऊ? काय प्राथमिक अंदाज? कार्यकर्त्याचा उत्साह आहे, कार्यकर्त्यांची आम्ही प्रतिक्रिया घेतली मग.
अठ्ठेचाळीस तास वाट बघा अजून.
नक्कीच, धन्यवाद भाऊ. अ, नक्कीच आपण जर पाहिलं तर अ, भाऊंनी सांगितले की डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला अधिकार दिला आहे तो म- मताचा अधिकार आपण सगळ्यांनी बजवावा, शांततेत वातावरण ठेवावं आणि तेवीस तारखेची आपण अठ्ठेचाळीस घंट्याची आपण वाट पाहणार आहोत लवकरच. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, Chimur, Chandrapur.